मुंबईत सध्या छत्रपती शिवाजी महाराज पारंपरिक क्रीडा महाकुंभ स्पर्धा सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्याला 350 वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्ताने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. भाजप आमदार आणि कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं आहे. काळाच्या ओघात विस्मरणात जात चाललेल्या खेळांना स्पर्धेचं रूप मिळाल्यामुळे मुंबईकर खेळाडूंचाही यांना चांगला प्रतिसाद मिळताना दिसतो आहे. रविवारच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण दादर येथे लंगडीच्या स्पर्धेचं उद्घाटन माननीय मंगलप्रभात लोढा यांच्या हस्ते पार पडलं. या स्पर्धेत 14 वर्षाखालील, 17 वर्षाखालील व खुल्या गटाच्या स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धांमध्ये सर्वच गटात भरपूर नोंदणी झाल्यामुळे शिवाजी पार्क मैदानावर खेळाडूंची एकच गर्दी झाली होती. 17 वर्षाखालील मुलांच्या अंतिम सामन्यात श्री गणेश विद्यालयाने वैभव स्पोर्ट्स क्लबचा 27-14 असा 13 गुणांनी पराभव केला. या सामन्यात श्री गणेशच्या गौरव काप व प्रणय झोरे यांनी संरक्षण व आक्रमणात जोरदार कामगिरीची नोंद करत विजयाला गवसणी घातली, तर पराभूत वैभव स्पोर्ट्स क्लबच्या खेळाडूंना विशेष प्रभाव पाडता आला नाही. 17 वर्षाखालील मुलींच्या अंतिम सामन्यात श्री गणेश विद्यालयाने वैभव स्पोर्ट्स क्लबचा 15-11 असा एक डाव 4 गुणांनी पराभव करत विजय मिळवला. या सामन्यात श्री गणेशच्या जान्हवी वाघ व कोमल फकीरे यांनी वैभवच्या खेळाडूंना सामन्यात डोकं वर काढायची संधीच दिली नाही आणि डावाच्या फरकाने सामना जिंकला. पुरुष गटात श्री गणेश विद्यालयाने अमर हिंद मंडळावर 19-18 अशी चुरशीच्या लढतीत एका गुणाने मात केली. या सामन्यात श्री गणेश विद्यालयाच्या आदर्श शिंदे व मनीष चव्हाण यांनी विजय अक्षरशः खेचून आणला, तर अमर हिंदच्या गौरव कुडाव व गणेश साहू यांनी दिलेली कडवी लढत अपयशी ठरली.